shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. एकादशी व्रताचे सनातन धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी असतात आणि त्या चोवीस एकादशींमध्ये दोन एकादशी ज्या आहेत तर त्या पुत्रदा एकादशी असतात. म्हणजेच वर्षातून दोन वेळा पुत्रदा एकादशी येतात. त्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये एकदा ही पुत्रदा एकादशी येते आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यात शुक्ल पक्षात ही पुत्रदा एकादशी साजरी केली जाते. आता जी उद्या म्हणजेच दहा जानेवारीला एकादशी आलेली आहे तर ती अतिशय महत्त्वाची एकादशी आहे, कारण नवीन वर्षातील ही पहिलीच एकादशी आहे. असे मानले जाते की या एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि मनुष्याला पुण्याची प्राप्ती होते. तसेच ही एकादशी पुत्रप्राप्तीसाठी, संतानप्राप्तीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी अतिशय फलदायी मानली जाते आणि म्हणूनच या पुत्रदा एकादशीला पुत्रप्राप्तीसाठी, संतानप्राप्तीसाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी काही प्रभावी उपाय केले जातात. हे उपाय केल्याने नक्कीच त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला पुत्रप्राप्तीसाठी, संतानप्राप्तीसाठी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होण्यासाठी अशा ठिकाणी एक दिवा देखील लावायचा आहे. तर हा उपाय कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी तिथी नऊ जानेवारीला दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहा जानेवारीला दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपणार आहेत. उदय तिथीनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत हे दहा जानेवारीलाच केले जाणार आहेत. पुत्रदा एकादशीला मुलगा होण्यासाठी किंवा अपत्य होण्यासाठी काही उपाय केल्याने आपली इच्छा, मनोकामना ही नक्कीच पूर्ण होते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी उपवास करून भगवान श्रीकृष्णांच्या बालस्वरूपाला म्हणजेच लाडू गोपाळाला पंचामृताने स्नान घाला.
यानंतर त्यांची पूजा करून त्यांना तुळशीपत्र अर्पण करा. यानंतर संत गोपाळ मंत्राचा जप करावा. असं केल्याने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. त्याचबरोबर या दिवशी काही विशेष उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही जर तुम्हाला मुलगा होत नसेल किंवा तुम्हाला कोणतीही संतानप्राप्ती होत नसेल तर त्यासाठी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अगोदरच तुमची मुलं बाळं असेल तर त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी, त्या मुलांवर कोणतेही संकट अडचणी येऊ नये यासाठी तुम्हाला एक उपाय मी सांगणार आहे. आता जे हे उपाय मी सांगणार आहे तर हे उपाय आपल्याला शुक्रवारी म्हणजे दहा जानेवारीला दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, परंतु शक्य असेल तर हे उपाय तुम्ही सकाळच्या वेळेमध्येच करा. म्हणजे बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला जास्तीत जास्त हे उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला त्या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. जर तुम्हाला व्रत करणं शक्य असेल तर या दिवशी तुम्ही अवश्य व्रत करा. या दिवशी जर व्रत केलं तर त्या व्रताचा फायदा हा आपल्याला सुद्धा होतो, म्हणजेच आपल्या जीवनातील अनेक अडचणी संकट दूर होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांची भरभरून प्रगती सुद्धा होत असते. त्यामुळे शक्य असेल तर अवश्य व्रत करा. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहे. बाळकृष्णांची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की त्यांना बघा तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे, तर तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाचा नैवेद्य म्हणजेच तुम्ही केळी देखील अर्पण करू शकता. ही सगळी पूजा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करून घ्यायची आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात तुम्हाला लावायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर तुम्हाला एक वाटीभर खीर घ्यायची आहे. मग ही खीर तुम्ही तांदळाची घेऊ शकतात, मखाण्याची घेऊ शकतात किंवा रव्याची घेऊ शकतात. कुठलीही एक वाटीभर तुम्हाला खीर घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं चंदन घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, शिवलिंगाजवळ हा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
यानंतर जी खीर तुम्ही घेऊन गेले होते तर त्या दिव्याजवळ ती खीर तुम्हाला ठेवायची आहे आणि जे जल तुम्ही घेऊन गेले आहे तर ते जल तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रास तुम्ही जप करू शकता. जर तुम्ही स्त्रिया असेल, स्त्रिया हा उपाय करत असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ते जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतर जे चंदन तुम्ही घेऊन गेले आहे तर ते शिवलिंगावरती तुम्हाला लावायचं आहे. आणि यानंतर शिवलिंगावरती ज्याने कोणी बेलपत्र अर्पण केलेले असेल तर त्यातील दोन बेलपत्र हे तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत. प्रत्येकी बेलपत्राला तीन किंवा पाच पानं असतात, असंच बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. दोन बेलपत्राची पानं तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे पानं घेऊन तुम्हाला मंदिराच्या बाहेर यायचं आहे. आणि जो मंदिराचा मुख्य दरवाजा असतो जिथून आपण आतमध्ये जातो तर त्या दरवाजाच्या मधोमध तुम्हाला बसायचं आहे किंवा साईडला तुम्ही बसले तरीही चालेल, परंतु तिथेच बसायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला हे एक पान जे आहे तर ते खायचं आहे. पूर्णपणे चावून हे पान तुम्हाला खायचं आहे आणि एक पान जे आहे तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे आणि घरी आल्यानंतर ना आपल्या पतीला खायला द्यायचं आहे. किंवा पतीने हा उपाय जर केला तर एक पान त्याने तिथेच बसून खायचं आहे आणि एक पान जे आहे तर ते तुम्हाला घरी पत्नीसाठी घेऊन यायचं आहे. आता पती आणि पत्नी हे दोघेही हा उपाय करण्यासाठी गेले तर दोघांनी तिथेच बसून हे जे पान आहे तर हे खायचं आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची पूजा करणार आहे त्यावेळी तुम्हाला संतान प्राप्तीसाठी किंवा तुम्हाला मुलगा होत नसेल तर मुलगा होण्यासाठी तशी प्रार्थना करायची आहे किंवा तुम्हाला मुलं बाळं आहेत तर त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्यावर कोणतेही संकट अडचणी येऊ नये यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता बघा, ज्यांना मुलं बाळं आहेत तर त्यांनी फक्त दिवाच शिवलिंगाजवळ लावायचा आहे. खीर वगैरे तुम्हाला घेऊन जाण्याची गरज नाही, तसंच बेलपत्र देखील तुम्हाला खाण्याची गरज नाही. तुम्ही फक्त हा दिवा तिथे लावून यायचा आहे आणि मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही किंवा मुलगा होत नाही तर अशांनी खीर घेऊन जायची आहे, सोबत हा दिवा आणि सांगितल्याप्रमाणे शिवलिंगावरचे दोन बेलपत्र जे आहेत तर ते पती आणि पत्नी या दोघांनी खायचे आहेत. आता शिवलिंगावरती जर कुणी बेलपत्र अर्पण केलेलेच नसेल तर तुम्ही स्वतः दोन बेलपत्र जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करा, मनोभावे प्रार्थना करा आणि तेच बेलपत्र तुम्ही उचलून खाऊ शकता. तर अशा पद्धतीने हा शिवपुराणामधील एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि अनेक जणांनी हा उपाय केलेला आहे तर या उपायाचं त्यांना फळ देखील प्राप्त झालेलं आहे. तुम्ही फक्त अगदी श्रद्धेने मनोभावे हा उपाय करा आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे ना तेव्हा तुम्ही लगेच कोणाला सांगू नका की मी हा उपाय केलेला आहे. तुमची इच्छा पूर्ण होऊ द्या आणि यानंतर तुम्ही इतरांसोबत शेअर करा. तोपर्यंत हा जो उपाय आहे तर हा तुम्ही गुप्त ठेवा.
फक्त उपाय हा मनापासून तुम्ही करा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. तसेच तुम्ही या एकादशीचं व्रत सुद्धा नक्की करा. श्रावण महिन्यामध्ये जी पुत्रदा एकादशी येते तर त्याचं सुद्धा व्रत जे आहे तर ते अवश्य करावं. यामुळे बघा संतान प्राप्ती होते, त्याचबरोबर मुलांची भरभरून प्रगती होते, आपल्याही जीवनातील अनेक संकट अडचणी दूर होतात. सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.